कोंडी येथे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती आणि धनाजी भोसले मित्र परिवाराच्या वतीने भाऊबीजेनिमित्त होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने परिसरातील महिला भगिनींनी तसंच माता भगिनी यांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेमध्ये विविध प्रकारचे खेळ सादर करण्यात आले आणि सर्वांना आकर्षक असं पारितोषिकही देण्यात आलं. पाच पैठणी या लकी ड्रॉमधून काढण्यात आल्या.
In the mix. Let's go!
Fridge, mixer, cycle यासह इतर भरघोस बक्षिसं यावेळी देण्यात आली. धनाजी भोसले यांच्या या उपक्रमाचं कोंडी तसंच परिसरामध्ये मोठं कौतुक केलं जात आहे. या कार्यक्रमास या कार्यक्रमास कोंडी गावातील ग्रामस्थ तसंच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मला कोंडी गावात भरपूर काय करायचं माझे प्लॅन आहे, पण काही अडचणीमुळे राजकीय क्षेत्रामध्ये मी उतरलेलो आहे. राजकीय क्षेत्रामध्ये उतरताना बरेच आता मोठे वरिष्ठ आहेत आमचे, त्यांना घेतल्याशिवाय तर आम्हाला उतरता येणार नाही. मी युवा आहे, तीस वर्ष तीस वर्षाचा आहे, माझ्या अगोदर तीस चाळीस वर्ष राजकारण करणारे लोक आहेत, पण आपल्याला आता त्यांच्याबरोबर राहूनच गावाचा विकास करायचा आहे. आणि आपलं एक स्वप्न आहे, गाव असं करणार ना, एक दहा वर्षात बारामती पॅटर्न गाव करून दाखवणार, हे आपलं ध्येय आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा, संविधान मी वाचूनच काम करतोय सगळं. मला हा विचार आहे की बाबा प्रत्येकाच्या कोणाची भांडण तंटा असू दे, लोक माझ्याकडे येतात, भांडण तंटा, पोलीस चौकीचे काम, दवाखान्याचे काम, प्रत्येक कामांच्या ह्याच्यामध्ये जातो आम्ही, आमचे सहकार्य जातात. ऍक्सिडेंट कुठला बी होऊ दे, ऍक्सिडेंट रस्त्यावर कुठं पण झालं की आम्ही गाडीमध्ये टाकून दवाखान्याला पोहोचवण्याचं काम करतो. ही प्रेरणा फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादानं आपला पुढची वाटचाल चालू राहील.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.